आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना तर मग आजच ती चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन क्लिक करायला तर अजिबात विसरू नका डॉक्टर डोले न्यूरो बोन, बोन आयुर्वेद सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सर्व प्रकारच्या मेंदूच्या मणक्याच्या सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार आजार पॅरासिस मायग्रेन पार्किन्सन्स एव्हियन अवर नेक्रोसिस तसेच मानदुखी कंबरदुखी गुडघ्यांची झीज मणका सरकणं खांदे अडकणं आमवात स्पोर्ट्स इंजरीज सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं विशेष उपचार पद्धती पंचकर्म नाडी परीक्षा कंपिंग थेरपी फिजिओथेरपी ट्रॅक्शन अक्यूप्रेशर मर्मचिकित्सा अग्निकर्म विज्ञान कर्म तसेचर आधुनिक चिकित्सा डॉक्टर अमित रामनाथ ढोले मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक डॉक्टर ढोल न्यूरोस्पाइन बोन आयुर्वेद सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास राजापूर रोड ढोलेवाडी तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर संगमनेर सकल हिंदू समाजाच्या वतीनं अठरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता बस स्थानकाच्या समोर जोरदार रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं घुलेवाडी इथे हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्राम बापू महाराज भंडारे यांच्यावरती झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आले यावेळी आमदार अमोल खताळ तसेच महाराष्ट्र राज्य आध्यात्मिक आघाडीचे प्रदेश अध्यक्ष आचार्य तुषार भोसले यांच्या उपस्थितीमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी डॉ कुणाल सोनवणे यांना निवेदन देण्यात आलंय आंदोलनामध्ये शहर आणि तालुक्यातील अनेक कार्यकर्ते नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते या प्रसंगी झालेल्या भाषणांमध्ये हल्लेखोरांवरती कठोर कारवाई करण्याची मागणी जोरदारपणे करण्यात आली आहे दरम्यान निवेदनामधील प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे हल्ल्यामधील सर्व आरोपींवरती कठोर गुन्हे दाखल करून तातडीनं अटक करावी आरोपींना कोणताही राजकीय आश्रय अथवा संरक्षण देऊ नये वारकरी संप्रदायाच्या कीर्तन कार्यक्रमांना येणाऱ्या काळामध्ये पोलीस संरक्षण द्यावं दरम्यान निवेदनात म्हटलंय की वारकरी संप्रदाय ही संत परंपरेमधनं आलेली शांतता आणि सामाजिक एकतेची परंपरा आहे आणि त्या परंपरेमधील कीर्तनकारांवरती हल्ला होणं हा वारकरी संप्रदाय आणि हिंदू समाजावरती झालेला गंभीर आघात आहे शासनानं याची गांभीर्यानं दखल घ्यावी आंदोलनाच्या दरम्यान कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून निषेध नोंदवलाय आणि शासनानं तातडीनं कारवाई करावी अशी एकमुखी मागणी केली आहे कुठे महाराष्ट्रापूर्वी आपल्या बुल सुरू असलेल्या अखंड अरिमान सत्तासाठी हिंदुत्वादी विचाराचे फाईट यांनी महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वासाठी झोकलेल्या हिंदुत्वाना कागण्यासाठी पुढाकार घेऊन जे आपली वारकरी संप्रदायातून कीर्तन लोके सेवेच्या माध्यमातून हिंदू धर्माला जागृतीचं काम करता असे अगोदर आदरणीय संग्राम बापू भंडारे हे गुलेवारी इथे आले असता मी सुद्धा त्या दिवशी कीर्तनाला सुरुवातीला गेलो होतो महाराजांचं दर्शन घेतलं मला पुढील कार्यक्रमाला नैती घेणार असल्यामुळे मी त्यांची परवानगी घेऊन पुढे निघून गेलो परंतु मला माहित नव्हतं पराभव एवढा जिवायला लागलाय अजून येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये मी धर्म सत्ता तुमचा विनाश केल्याशिवाय राहणार नाही कोरोना हल्ला करता तुम्ही कोरोना हल्ला करता तुम्ही बदल बघते तुमच्याकडे तुमच्या घरी बसवलं या मालघार जनतेनी आम्हाला एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला अंधार केलं त्यावेळेस ही धर्म सत्ता माता बरोबर होती आणि आज गीत उघडून बघा श्रीकृष्णांचा जन्म कशा पती झाला प्रभू श्रीराम प आले त्यावेळेस धर्मावर आक्रमण होते आपलेच लोक पितूर होता त्यावेळेस कोणाला तरी जन्म घ्यावा लागतो आणि त्याचा बंदोबस्त करावा येतो काय चुकलं होतं संग्राम बापू भंडारी होत नीट ऐकला असेल तर नीट प्रवृत्ती कोणत्या मार्गाने तुम्ही अजून काय समजता का तुम्ही स्वतःला तुमच्या पगारी कर्मचारी पाठवून तुम्ही तिथ जर आता कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रम उतरणार असल तर यापुढे तुम्हाला बघा जे आमच्या सहकारने सांगितलं आमोळ कटारा एकता नसून या तालुक्यातील प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता कार्यकर्ता आमदार आहे त्या ठिकाणी प्रयत्न करता त्या ठिकाणी तुम्हाला आमोळ कसा दिसतात तसं तुम्हाला झोशाचं रूट लावून फक्त आमोळ कटाला दिसतोय तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कधी नीतीनुसार केली न तारखेनुसार केली पण आम्ही निर्णय घेतला तर तुम्हाला कोटला संगनर <स्थाँगा> मधले सगळ्या महापुरुषांच्या जयंचा उत्साह आम्ही साजरी करतो आम्हाला अभिमान आहे चाळीस वर्षात तुम्हाला काही समजलं नाही वाटत असेल तुम्हाला तर तुमच्या भाषावरती जाते मुख्यमंत्री साहेबांकडे फोटो काढते उपमुख्यमंत्री साहेबांकडे फोटो काढते तुमच्या त्यांना वाटत असेल सकाळी काही पडले तरी भाता आहे अरे बाबा मामाच्या त्या काढला भाषा टकाव आणि सामान्य जनतेवर जर अन्याय करणार असेल तर मामा भाषाची टीम संगम घरातून हत्या पार करणार अहो नाही आमच्याकडे करणार नाही आमच्याकडे दूध संघ नाही आमच्याकडे कर्मचारी पण बाबा एकदा बाहेर आमच्याबरोबर पहिले आमच्याबरोबर बहिणी आमच्याबरोबर हे साधू संत माणस आहे आमच्याबरोबर हा तरुण आहे आमच्याबरोबर हा कामगू आहे आमच्या बरोबर हा कामगार आहे आता एक माणूस नाही केला प्रयत्न तुम्ही कसाला बोलायला त्या बोलण्याची गरज आहे मी आतापर्यंत आमदार झाल्यानंतर फक्त विकास कामो आणि मतदारांना भेटीकाठी जनतेला भेटीघाटी करत राहिलो यांना वाटलं हा काय बोलू शकत नाही तुम्ही प्रत्येकाला परावे म्हणून जाण्याचा तुमच्या मागे फिरायला दोन कर्मचारी लागत आहेत पुढे फिरायला चार कर्मचारी लागत्या आता नोकऱ्या जनतेमध्ये जाऊन जातात तुम्हाला जाणवलं तर आता फुरंदी आपली वगैरे जनता राहिली नाही तुम्ही पुन्हा निघाले नाशिकला पुन्हा निघाले पुण्याला बाहेरच पुढा तुमची आता संगण करायला गरज नाही माझी मागे याचा भांग करा ब्रह्म सत्तेला खेटायचा प्रयत्न करू नका यापूर्वी आमच्या सकल हिंदू समाजाचा मोर्चा निघाला होता त्यावेळेस तुम्ही आम्हाला धंदेकर म्हणून रुपमा दिली होती महाराष्ट्र मताच्या लाताळीसाठी लागू असण्यासाठी वारकऱ्यांवर हमले करू नका सामान्य कार्यकर्त्यांवर करू नका आता वर्षांनी मला काही म्हणून सांगितलं बघायला मला वेळ दिली कोण काय करतो बघायला माझी जनता काय करते हे बघायला मला वेळ ते सांगत होते महाराजांनी किंमतामध्ये राजकारण केलं काय राजकारण केलं गुन्हा संबंधिकांना महाराज अक्षर घानावर गेले महाराज औरंगाबादवर त्याला तुम्ही राजकारण म्हणता तुमचा वारसा नेमका कोणत आहे हे आता आम्हाला तुम्हाला औरंगाबाद किंमत काय आलाय तुमचा दिवस आला गेल संगमनेरमध्ये कायदे च आठ महिन्यापासून मी पटतोय पराभ बसले मुळे तुम्ही लय प्रयत्न केले दंगल घडवण्याचे मला माहिती आहे कोणाबाई टाका कोणाला सूचना दिल्या पण त्यांनी तुमचं ऐकलं नाही त्यांना माहिती होत चुकीचा जर काही प्रकार केला तरी तर अमोल भाऊ खटाळ माधव ही संपत्र आहे पण महाराज चा आहे भाऊ देवा भाऊनी एक हातेला देवेंद्र फडणवीस काल का असं त्याला एका माजी मुख्यमंत्र्यांच्या मुलींनी नव्हता तेव्हा त्या भाऊनी काय करून दाखवलं हे महाराष्ट्राने नाही देशांनी नाही आंतरराष्ट्रीय स्तरावरून आपण मी त्यामुळे पराभव झालाय मोठ्या मनाने स्वीकारा पुढे जा जनतेत राहा जनतेचे प्रश्न सोडवा आम्हाला आठवण शिकू नका आम्हाला धर्म शिकू नका आम्हाला संस्काराच्या गोष्टी शिकू नका तू संस्कृत संगण अथ संस्कृत चाळीस वर्षात कुठे ठेवलं होतं सत्यामध्ये महाराजांनी काय बोलायचं काय न बोलायचं हे तुम्ही सांगण्या इतके मोठे नाही काहीतरी चाळीस वर्ष पंचगावच्या सत्यांमध्ये तुम्ही काय सांगितलं ते लोक सांगताय चार दिवसापूर्वीच तुम्ही कुठल्या कुठल्या सप्त्यांमध्ये गेले आणि काय सांगितलं जरा आत्मपरीक्षण करा विचार करा संग्राम बापू म्हणणारी एकता नाही तर माणूस कीर्तनाला सुद्धा एकटा आला होता ना त्याच्याबरोबर ड्रायव्हर होता ना कार्यकर्ता होता ना बॉडीगार्ड होता दातांनी सुद्धा एकटा गेला तुमच्या पराभव झाल्यानंतर मी तुम्हाला दोन दोन दुंद बॉडीगार्ड लागत आहे म्हणजे <laughs> आमदाराला ठेवून तो शासनाने दिलाय मी नाही घातला मला गरज नाही माझ्या हे जे आहेत ना, ना। तरुण युव्हारी आमच्या लाडक्या बहिणी या माझ्या असता भरपूर प्रयत्न केला गेलाय नर भीती दहशत नोव्हेंबर मध्ये गेलेली त्यामुळे आज तुम्ही चांगल्या मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे बाहेर येत आहे पण गल्ली गल्ली मध्ये पुन्हा वार्डा वार्डामध्ये गावामध्ये पुन्हा काही जण प्रयत्न करत असतील तर त्यांचाही बंदोबस्त आपल्याला करावा लागेल धर्माचं काम करताना मी संग्राम बापू भंडारांना फोन करून माफी मागितले कमी मना वाटत महाराज तुम्ही माझ्या तालुक्यात आले दुर्दैवानं इथल्या काही समाज कर्तकांनी तुमच्याविषयी आपले शब्द वापरले तुमच्यावरती हमला करण्याचा प्रयत्न केला मला त्याचं दुःख आहे मी या तालुक्याचा ता प्रथम नागरिक म्हणून पुन्हा आज जाहीर माफी मागतो आणि मी कालच सांगितलं होतं तर मी या तालुक्यासाठी संगमनेरचा ता आमदार म्हणून नाही तर मी एक हिंदुत्व कार्यकर्ता म्हणून या आज रस्त्या रोप आंदोलनासाठी आलोय ठरवलं असतो तर आजारानी लाखोनी लोक गोळा करता आले असते परंतु जनतेला कुठलाही त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेतो रस्ता रोखण्यासाठीचं ठिकाण सुद्धा बस स्टँड घेतलंय जेणेकरून आजूबाजूच्या रस्त्यांनी सुद्धा वाहतूक केली तरी आम्हाला कुठल्याही सामान्य जनतेला त्रास द्यायचा नाही कारण आमचा जन्म संघर्षातून झाला आहे आम्ही आंदोलनातूनच पुढे आलोय पण आंदोलनातून पुढे येताना की आम्ही आंदोलन कधी बी केलं असतील तर या मायबाप जनतेच्या प्रश्नासाठी केले या मायबाप जनतेच्या हितासाठी केले तुमची दादागिरी दहशत चाळीस वर्षापासून असलेली मोडून काढली त्याचं दुःख तुम्हाला खूप आहे रोज आम्ही बघतोय आता महाराष्ट्र बघतोय पण तुम्हाला ते काय मान्य होत नाही पत्नी पडत नाही पण त्यांनी काय या तालुक्याचा आमदार ता बदलणार नाही पुढच्या पाच वर्षाची निवडणुकीची तुम्ही मला बोक मार्ग करून आज देताय त्याबद्दल सुद्धा मी तुमचे खूप आभार मानतो कर्मचार असून तर तो मुक्ती देत राहो आखी परमेश्वरला प्रार्थना करतो आणि पुन्हा एक इशारा देतो इशारा देणं योग्य नाही आता काही जणांनी सांगितलं गुन्हे दाखल झाले त्याच्यावर नाही म्हणजे खोटे गुन्हे दाखल झाले अरे काही समाजांनी मनसीचा लाभ घडा महाराजांना आपशब्द वापरतानाचे व्हिडिओ व्हायरल झाले गाडी भरल्याचा व्हिडिओ आलाय तरी तुम्ही म्हणता महाराजा गुन्हे दाखल झाले पाहिजे असं होणार नाही संगमेर मध्ये कायद्याचे राज्य या कायद्याच्या राज्यामध्ये उद्या तुम्हाला हौस असेल कुमकुमी असेल तुम्ही प्रयत्न करून बघा तुम्हाला सुद्धा कायद्याच्या राज्यानुसार कारवाईला सामोरं जावं लागेल त्यामुळे जे तुमचे पीए ए बच्चे अजून थोडा मात करतात त्यांना इशारा देतो मित्रांनो तुम्ही ज्या आकाचे जे उद्या मानताय ना त्या आकाला या सामान्य जनतेने घरी बसवलंय त्यामुळे आमच्या जनतेचा वारकऱ्यांचा नाट करू लागा करायचा असेल तर सहा महिन्यांनी चार महिन्यांनी होणाऱ्या नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमची माहिती पात्रता पुन्हा एकदा आम्ही स्वतः दाखवून देऊ आता आपल्या सर्वांना आता याच्यासाठी प्रवासातून जात असलेले तुषार महाराज भोसले यांनी सुद्धा आपल्या इथं आज येण्याच कारण त्यांना ता, सुद्धा अरणाचं काम करताना आज देवाभवच्या कामामध्ये आता जर साधू संतांवरती महाराजांवरती आमले होत असतो असल्यामुळं ते सुद्धा आज आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी निषेध करण्यासाठी संगम आले मी परवा घडलेल्या दुर्दैवी घटनेचा पुन्हा निषेध व्यक्त करतो आणि संग्राम बापू भंडारे महाराजांची पुन्हा माफी वाटतोय महाराज या पुरा संगमनेरात प्रत्येक वेळेस तुम्हाला मिळवून येतील बऱ्यापैकी आमच्या पाईनी सांगितला असता का लवकरच तुमचा कीर्तनाचा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात संगमनेर मध्ये आयोजित आम्ही करू त्यावेळेस थोडा धन्यवाद त्यांनी यावं तिथं त्यांचा बंद आमच्या या लाडक्या बहिणी करतील आपण सर्वांना विनंती करतो या सुद्धा असा प्रयत्न होईल उकसावण्याच्या बांधण्याचा त्यावेळेस सह्यमाने घ्या कायद्याचं राज्य गुन्हे दाखल झाले पोलिसांना सूचना दिल्या अटक करा आज रात्रीपर्यंत अटक होती अटक झाली नाही तर त्यांना उत्तर अमोल घटायला द्यायचे देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांना उत्तर द्यायचंय आणि या सर्व महाराष्ट्रातील साधू संस्थांना महाराजांना वारकरी संपर्कांना उत्तर द्यायचंय त्यामुळे मला वाटत नाही आता राहिला मे या अधिकाऱ्यांवर सुद्धा कोणाचा दबाव राहिला नाही पहिल्या काळात सारखा त्यामुळे अजिबात आपण सर्वांनी निश्चित आपण सगळ्यांनी निर्णय घेतला होता सकल हिंदू समाजाच्या वतीने रस्ता बंद करायचा त्याला पाठिंबा देण्यासाठी ते कार्यकर्ता हिंदुत्वाची कार्यकर्ता म्हणून मी उपस्थित राहणं सर्वांना विनंती करतो आता तुषार भोसले महाराज आपल्याला मार्गदर्शन करतील त्याच्या आपण सर्वांनी संगमनेर तालुक्यामध्ये आमचे हरिभक्तीपरायण कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांचं परवा कीर्तन होत आणि त्या कीर्तनामध्ये संगमनेरचे माजी आमदार काँग्रेस पक्षाचे माजी नेते माझी याच्यामुळे म्हणालो कारण आता त्यांना काँग्रेस पार्टीत सुद्धा किंमत राहिलेली नाही अरे पक्षाचा प्रदेशाध्यक्ष राहिलेला माणूस राज्याचा महसूल मंत्री राहिलेला माणूस कारखाना दूध संघ संस्था या सगळ्याचा मालक समजणारा माणूस आमच्या सर्वसामान्य घरातल्या अमोल भाऊ खताळांनी घरात बसवला याची लायकी आज महाराष्ट्राला आणि म्हणून तो पराभव इतका जिवारी लागला इतका जिवारी लागला कारण काय आहे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेली ही माणसं आहे यांच्या घरात घराणेशाही सरंजामशाही आणि माझ्यासारख्या एका बराठ्या माणसाला हा सामान्य माणसाचा मुलगा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा पाडूच कसा काय शकतो म्हणून अस्वस्थ झाले बाळासाहेब थोरात अस्वस्थ झाले आणि ज्या वेळेला हे तुम्हाला वाटू देऊ नका हे फक्त संगमनेरपुरता पुरता मर्यादित नाहीये असं आहे की महाराष्ट्रात आपला पराभव का झाला हे शोधण्याकरता राहुल गांधींनी एका एजन्सीला काम दिलं त्या एजन्सीने रिपोर्ट दिला आणि त्या रिपोर्ट मध्ये हे आलं की महाराष्ट्रातल्या सगळ्या संत शक्तींनी साधू महंत कीर्तनकारांनी जनतेमध्ये हिंदुत्वाच जागरण केलं आणि म्हणून तुमचा पराभव झाला हे ज्या वेळेला राहुल गांधीला कळालं राहुल गांधींनी या दोन पाच लोकांना जे महाराष्ट्रातले तथाकथित काँग्रेसचे नेते आहेत यांना बंगल्यावर बोलून झाप झापलं की तुम्ही करता काय आहे आणि म्हणून त्यांना आता हे काम दिलंय की पुढच्या निवडणुकीपर्यंत महाराष्ट्रात एकाही कीर्तनकाराची हिंमत हिंदुत्वावर बोलण्याची होऊ देऊ नका एकाही साधू संतांची हिंमत हिंदुत्वावर बोलण्याची होऊ देऊ नका ही, हो ही हो धमकी हे काम राहुल गांधींनी काँग्रेसच्या नेत्यांना दिलंय आणि ज्या नेत्यांना दिलंय त्या बाळासाहेब थोरातांनी त्यांच्या बगल बच्चांकडनं हे काम तालुक्यामध्ये सुरू केलाय पण बाळासाहेब थोरात तुम्हाला तुमच्या गावात येऊन ठणकावून सांगतो हा छत्रपतींचा महाराष्ट्र हा ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र आहे इथे एकाही कीर्तनकाराला धमकी द्याल तर गाठ तुषार भोसले या हिंदू समाजाची आहे जन्म कोणत्या धर्मात झाला मला ठाऊक नाही पण तुम्ही इटालियन बाईच्या घरच खाऊन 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 त्या इटालियन बाईचे पाय धुऊन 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 धुवून आपल्या स्वतःच्या धर्माशी इतके गद्दार झाला तुम्हाला नमक हराम हीच पदवी शोभून दिसेल दुसरी कारण <laughs> आपल्या नेत्यांसाठी आपल्या राजकारणासाठी जर कोणी धर्माशी गद्दारी करत असेल तर त्याला हिंदू द्रोहीच म्हटलं पाहिजे त्याच्याहून दुसरा शब्द कोणता असू शकत नाही आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला सावध आहे मी काल रात्रीच या महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि हिंदुत्ववादी मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी बोलून इथे आलोय त्यांनी सांगितलंय की संगमनेरच्या जनतेला देवा राज्या इथे कोणतीही हिंदुत्वाच्या विरोधातली शक्ती एकवटू शकणार नाही आणि त्यांचं चालणार नाही हिंदुत्वाला जे आडकाठी आणतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केलीच जाईल इथून पुढच्या काळामध्ये हे संगमनेर त्यांना प्रयोगशाळा करायची आहे आणि जर संगमनेर मध्ये हे यशस्वी झालं तर सगळ्या महाराष्ट्रात करण्याचा काँग्रेस पार्टीचा हा कुटील डाव आहे हा डाव संगमनेरच्या हिंदुत्ववादी जनतेनी ओळखा आणि मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करण्यासाठी इथे आलो की तो डाव तुम्ही परवा हाणून पाडला आहे मी संग्राम बापूशी काल बोललो संग्राम संग्राम बापूशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की संगमनेरची हिंदुत्ववादी जनता माझ्या भोवती कड करून उभी राहिली आणि माझ्यापर्यंत कोणाला येऊ सुद्धा दिले नाही मी महाराष्ट्राला आवाहन करतो संगम आप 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 कि संगमनेरच्या हिंदुत्ववादी जनतेच आपण सगळ्यांनी अभिनंदन करा आणि त्याचं अनुकरण आपआपल्या विधानसभेत आपआपल्या तालुक्यात आपआपल्या गावात करा आणि काँग्रेस पार्टी किंवा या सगळ्या तथाकथित सेक्युलर म्हणवणाऱ्यांचा जो कुठील डाव आहे की हिंदुत्ववादी कीर्तनकार प्रवचनकार साधू महंत यांचे प्रवचन कीर्तन बंद करण्याचा तो डाव आपल्याला उधळून लावायचा आहे छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये अशी सेक्युलर पिलाव आम्ही खपवून घेणार नाही आणि म्हणून आता संगमनेरच्या जनतेनी असल सोन निवडलेला आहे इथे तांबही चालणार नाही आणि पितळही चालणार नाही तांब पितळ या जनतेने मोडीत काढलाय इथे आता फक्त आणि फक्त चोवीस कॅरेट च हिंदुत्ववादी सोन चालणार आहे सहभागी झाली आहे आपल्या मदतीला एका हाकेवर अमोल भाऊ खताळांच्या रूपाने भगव्या रंगाचा आमदार रात्रंदिवस उभा आहे म्हणून असल्या सरंजामशाही आणि घराणेशाहीच्या लोकांची चिंता करू नका आपण अहो अहोरात्र हिंदुत्वाचा आणि हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्यांसाठी असेच उभे राहा हीच विनंती या ठिकाणी करतो पोलीस प्रशासनाकडे सुद्धा मागणी करतो की ज्यांनी कीर्तनामध्ये गोंधळ घालून हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय त्यांची सुद्धा तात्काळ अटक करणं हे तुमचं कर्तव्य आहे ते कर्तव्य चोख बजावा जर ती अटक झाली नाही तर याच्या भव्य विराट मोर्चा संग या संगमनेर शहरामध्ये निघेल हे त्यांना सुद्धा या ठिकाणी आवाहन करतो आणि जमलेल्या सगळ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करून या पुढच्या काळामध्ये असा कोणताही प्रकार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सहन केला जाणार नाही हीच ग्वाही या ठिकाणी देतो आणि थांबतो पुंडली

हिंदू स्वतः समाज पण आज इथे एक विशेष वाटतय दुश्मन बाहेरचा नाही घरातलाच आहे कारण तुमचा आमचा भाऊ आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि आपण स्वतःला मराठे म्हणतो म्हणून मराठा जात नाही तर मराठा कोण आहे मग म्हणजे मनासाठी र म्हणजे रात्र ठामपणे उभे राहून मावळ्याने आपल्या प्राण्याच्या गरीदान करून स्वराज्य निर्माण करण्यासाठी राजाला साथ दिली अशा राजाने अख्ख्या जातीला मराठा म्हटलेला आहे ते आपण आहे आपल्या लक्षात आलं पाहिजे आज आपल्याच धर्म मंचावरती आपलेच लोक जेव्हा एक घरी कृत्य करतात ना तेव्हा कुठंतरी आत्मा आणि मन दुःख ही देतात संगणने तालुक्यामध्ये घडली कारण मी युपी एम पी राजस्थान कर्नाटक असंख्य राज्यामध्ये धर्माचा प्रचार करत असतो तेव्हा लढणारे विरोधक ते आपले असतात ते, ते बाहेरच्या असतात पण संगन तालुक्यामध्ये पहिल्यांदा असं वाटतंय की आपणच आपल्या लढा आपल्याशी लढतोय तेव्हा आपण आपली लढाई थांबवली पाहिजे आणि आपल्यातला मराठा जागृत केला पाहिजे त्याच दिवशी या संगणनेर तालुक्या आपलं राज्य राहील काही लोकांचा का गैरसमज आहे कसा असते खुर्ची गेल्याच्या नंतर थोड्याश्या माणसाचं संतुलन बिघडतंय म्हणजे सत्ता गेली सत्ता गेली कारण इंग्रज गेले पण इंग्रजांनी चमचाचा वापर केला ते आविष्कार आपल्याला दिले म्हणून बाकी राहिले की आम्हीच आमदार आहोत आमच्या बाजूला आमदार आहे यांना म्हणावे आमदार आणि आमदार संघ जेवढे आता सांगितलं की तालुक्यातला प्रत्येक वोटर आमदार आहे हा अधिकार सुद्धा आमदारांनी आपल्याला दिला चाळीस वर्ष कोण बनवत होत का मी आमदार आहे मी आमदार आहे नाही ना हेच लक्षात ठेवलं पाहिजे की पाच वर्षाचं परिवर्तन एक सामान्य व्यक्ती आमदार बनतो आणि तो सांगतो मी नाही तुम्ही आमदार आहे आणि आज भाषणामध्ये का कार्यकर्ता सांगतो आपण आमदार आहे म्हणजे चाळीस वर्ष आपण आमदार नव्हतो एकोणीसशे एकाहत्तर मध्ये दुष्काळाच्या काळामध्ये इथे पाटावरती काम चालू चालवत आमच्या आई वडील काम करत होते की पाटाला पाणी येईल चाळीस वर्ष पाटावर आखण राजकारण केलं सरकार आपली आली तेव्हा पाणी आलं पाण्याच्या पुढे काही लोक पळत होते रे घेण्यासाठी मग चाळीस वर्ष पडली होते का हेही लक्षात घेतलं पाहिजे आपण कारण त्यांना असं झालेलं आहे की आम्ही गेलो नाही पण त्यांना प्रत्येकाने दाखवून दिलं पाहिजे तर तुम्ही नाही आहे नाही हे नाही मान्य करा मान्य करा छत्रपती शिवाजी महाराज भवानी मी इथेच थांबतो कारण वेळ खोट झालेला आहे साहेबांनाही मनोगत मुक्त करायचं आहे जय श्रीराम छत्रपती शिवाजी महाराज की शावी शेख सी चोवीस तास संगमनेर धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उपलब्ध सुविधा मेडिसिन विभाग पंधरा बेड्स चे सुसज्ज आयसीयू इसीजी टू इको पीएफटी अस्थिरोग विभाग एक्सिडेंट कृत्रिम सांधेरोपण दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया मणके विकार आणि शस्त्रक्रिया सुपर स्पेशालिटी विभाग प्लास्टिक सर्जरी कॅन्सर सर्जरी न्यूरो सर्जरी पेड्रॅटिक सर्जरी सर्जरी विभाग दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट